हिंदू धर्मातील मुख्य पुराणांपैकी एक असलेल्या गरुड पुराणाने समतोल राखून जीवन जगण्यासाठी अनेक शिकवणी दिल्या आहेत. असे म्हणतात की गरुड पुराणात ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्या स्वतः भगवान विष्णूंनी सांगितलेल्या आहेत. गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी त्यांच्या वाहन गरुडाच्या उत्सुकतेला शांत करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टींचे संकलन आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी अशा 5 गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणालाही सांगू नयेत, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर 1, संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात, त्यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. दुसरीकडे जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील, त्यामुळे तुमच्या प्रतिमेला ठेच पोहोचण्याची शक्यता असते. नंबर 2, आपला झालेला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशीही या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडे ठेवा. जरी एखाद्याला हे कळले तरीही त्यांनी विचारले तरी सामान्य बुद्धीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो. म्हणून अशा गोष्टी स्वतःकडे ठेवाव्यात आणि वेळप्रसंगी तेही तुमचा अपमान करायला मागे पुढे पाहणार नाहीत. नंबर 3, कौटुंबिक कलह. गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टीचा त्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल. त्याचबरोबर वेळप्रसंगी हीच लोकं तुमच्या घरातल्यांचा गैरफायदा घेऊ शकतात. नंबर 4, दानधर्म. गरुड पुराणानुसार जर तुम्ही एखाद्याला दान करतात तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जर तुम्ही दान केले आणि त्यानंतर तुम्हाला ज्यांना तुम्ही दान केले आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी असे वाटत असेल तर दान केल्यावर कोणालाही सांगू नये. अशाच देणगीला महत्त्व आहे, म्हणून दानधर्म करून ते विसरले पाहिजे. नंबर 5, आयुष्याच्या जोडीदाराला भूतकाळाबद्दल सांगण्याआधी.
तुमच्या लाईफ पार्टनरसोबत नवीन प्रवास सुरू करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या भूतकाळातील नात्याबद्दल सांगावे हे तुमची प्रामाणिकता आणि पारदर्शकता दर्शवते, जे लग्नासारख्या नात्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमचं नातं घट्ट होण्यास मदत होईल. परंतु भूतकाळ कोणाशी तरी शेअर करण्याचा निर्णय अतिशय काळजीपूर्वक घ्यावा, कारण आज जी व्यक्ती तुमच्यासोबत आहे तो कायमच तुमच्याशी चांगलाच राहील हे सांगता येत नाही. लोक खूप आधुनिक आणि खुल्या विचारांचे झाले आहेत. परंतु जेव्हा इतरांना समजून घेण्याचा विचार येतो तेव्हा तेच लोक जुन्या पद्धतीने विचार करून निर्णय घेतात. त्यामुळे तुमच्या जोडीदाराला समजून घ्या आणि मगच त्याला भूतकाळ सांगायचा की नाही या गोष्टीचा निर्णय घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.